सोबत Pratap Sarnaik आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, खरं तर काल अत्यंत महत्त्वाची बैठक ही खरं तर सत्ताधाऱ्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलावली होती, मात्र याला विरोधकांनी बहिष्कार टाकलेला आहे. नेमकं कसलं राजकारण होतं?
बघा, OBC आरक्षण, मराठा आरक्षण ह्याविषयी विरोधक प्रामुख्याने काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि उबाठा गट नेहमी आग्रही असतो की आम्ही आरक्षणाच्या बाजूने आहोत. परंतु मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाच्या संदर्भात जेव्हा बैठक लावली, OBC सगळे नेते हजर होते सह्याद्री अतिथीगृहावर आणि प्रामुख्याने जवळजवळ 10 ते 15 दिवसापूर्वी ही बैठक लावलेली असताना अचानक त्या बैठकीवर बहिष्कार घालणं कितपत योग्य आहे मला सांगा. जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर मराठा आणि OBC समाजामध्ये आपापसामध्ये मतभेद निर्माण करून भांडणं लावायचा प्रयत्न हे महाविकास आघाडीचे लोक करतात, त्यामुळे हे योग्य नाही आहे. त्यांनी आपली भूमिका एकदा स्पष्ट करणं गरजेचं आहे की तुम्ही OBCंच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांना तुम्ही पाठिंबा देता का, मराठ्यांच्या मागण्या आहेत त्या तुम्ही त्या विषयावर काही बोलत नाही. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की महायुतीच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारे OBCंवर अन्याय न होता, त्यांच्या आरक्षणाला बाधा न आणता मराठ्यांना न्याय मिळाला जाईल एवढं मी महायुतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे आणि ते निश्चितपणे ते पाठपुरावा करून मराठ्यांना सुद्धा न्याय मिळवून देतील.
नेमकं विरोधक यातून काय साध्य करू पाहतात, कारण बहिष्कार?
राजकारण ह्या विरोधामध्ये राजकारणच आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ह्या भांडणाचा फायदा OBC आणि मराठी आपापसामध्ये भांडत राहावे, दोन भाऊ एकत्रितपणे नांदत असतील तर त्यांना ते बघवत नाही आणि त्या भांडणामुळे जर महाविकास आघाडीचा फायदा होत असेल तर तो त्यांना बघायचा आहे. त्यामुळे त्यांनी ह्या कालच्या बैठकीवर बहिष्कार घातला.
एक शेवटचा प्रश्न आहे, हिट अँड रन प्रकरणी आरोपी सापडलेला आहे, 60 तासांनंतर आरोपी सापडतो.
कठोर कारवाई आरोपीवर व्हायला पाहिजे. आरोपी कुठल्याही जातीचा, धर्माचा, पक्षाचा कुठलाही जरी असेल, ह्या देशामध्ये आणि प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या ह्या सरकारनं कुणालाही पाठीशी घालण्याचा प्रयत्न केलेला नाही. भले तो शिवसेनेचा नेता असेल किंवा दुसऱ्या पक्षाचा नेता असेल, परंतु हे जे कृत्य केलेलं आहे कृत्य निंदेजनक आहे. त्यामुळे हिट अँड रन प्रकरण भविष्यामध्ये होऊ नये, त्यामुळे कठोरात कठोर कारवाई आरोपीला व्हायला पाहिजे ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेली आहे आणि शिवसेनेचे आमदार म्हणून आम्हाला त्याचा अभिमान आहे.
नक्कीच आपण पाहतो या ठिकाणी ज्या प्रकारे आरक्षणावरती बैठक बोलवली होती, मात्र या आरक्षणाच्या बैठकीवरती विरोधकांनी बहिष्कार टाकला. केवळ राजकारण हे विरोधकांकडून केलं जातं असा आरोप शिवसेना आमदार Pratap Sarnaik यांनी केला. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.